वसतिगृह आहेत, या वसतिगृहांमध्ये 300 मुलींमागे एक स्त्री अधीक्षिका आपले काम करते, 400 मुलांमागे एक आपला स्त्री अधीक्षक आहे, याच्यामुळे ती भरती होणं गरजेचं आहे, ती भरती आपण करणार आहोत का? आणि साहेब दुसरा प्रश्न आहे की आपल्या आरोग्याचा विषय आहे की आपल्याकडे नेहमीच विद्यार्थ्यांना वेळेवर दवाखान्यात नेल्यामुळे अनेक आपली मुलं दगावतात. माझी आपल्याला सरकारला विनंती आहे की प्रत्येक आश्रमशाळेमध्ये जर एक रुग्णवाहिका आपण घेतली मारुती इकोसारखी 7 लाख रुपयाची जी किंमत आहे, तर आपल्याकडं आपण खूप खर्च या सगळ्या विषयांवर करतो, तर त्यामध्ये ॲडिशनल जर आपण एक रुग्णवाहिका जर आपण घेतली, एक जर जीव आपण वाचवला वर्षभरामध्ये तरी त्याची ते आपला खर्च ठिकाणी मार्गी लागेल. तर त्यासोबत एक GNM मागच्या काळामध्ये आपण मंत्री असताना 2004 ते 9 या काळामध्ये खूप चांगले निर्णय साहेब आपण त्या काळात घेतले होते. म्हणजे त्यामध्ये लोकांना घरकुलांचा विषय असेल, शबरी महामंडळाचा किंवा गाई म्हशी ज्या आपण लोकांना दिल्या, ऑइल पंप, वीज पंप वगैरे, तर याबरोबरच एक GNMचं पद जर आपण या आश्रमशाळेमध्ये जर नियुक्त केलं तर त्या ठिकाणी मुलं मुली यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी एक स्वतंत्र विषय, 500-600 मुलं आपली ॲव्हरेज एका शाळेमध्ये असतात, तर आपण त्या करणार आहोत का? या.